नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं संगीता क्रिएशन्समध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपल्याकडे जे उरलेले ब्लाऊज पीस असतात, जे आपण शिवत नाहीत, या ब्लाऊज पीसपासून आपण सुंदर असं लोड बनवणार आहोत, तर जे आपण शोसाठी म्हणून ठेवतो. आता माझ्याकडे हा ब्लाऊज पीस आहे. खरं तर मी लोड बनवून घेतलेला आहे आणि त्यावरती आता मी हे कव्हर बनवणार आहे, कारण लोड बनवला तरी प्रत्येक वेळेस ते काढणं आणि वॉश करणं शक्य होत नाही. त्यामुळे जर त्यावरती कव्हर असेल तर तुम्ही इझिली तो कव्हर काढून घेऊ शकता आणि वॉश करू शकता. आता इथं रुंदी तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मी इथे रुंदी घेणार आहे अकरा इंच, कारण मला तयार दहा इंच हवा आहे आणि मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि लांबीला तुमची लोडची उंची जेवढी आहे तेवढी घ्यायची आहे. आता इथं मला टोटल वीस इंच उंच हवा आहे, पण हे जे कापड आहे हे थोडंसं तिरकं आहे, त्यामुळे मी अगोदर ह्या कापडाची सरळ कटिंग करून घेते. आता माझ्याकडे हा जो लोड आहे, तुम्हाला जसं की म्हटलं मी बनवून घेतलेला आहे आणि या लोडच्या मापावरतीच मी हा दुसरा कवर बनवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा मी लोड बनवलेला आहे आणि खूप इझी आणि सॉफ्ट आहे. आणि यामध्ये मी आपले जे ब्लाऊजचे कपडे उरलेले असतात तेच भरलेले आहेत. आता प्रत्येक वेळेस हे जर काढलं तर ते तुकडे बाहेर येणार, त्यासाठी मी इथे याच लोडला कव्हर बनवणार आहे. तर सुंदर असं faint green white green mix असं कलर कापड आहे. या कपड्याची मी अगोदर सरळ कटिंग करून घेते, म्हणजे आपल्याला मेजरमेंट टाकताना व्यवस्थित त्याचा फायदा होईल. तर आता सरळ कटिंगही करायची आहे आणि साईडनी मी जी रुंदी घेतलेली आहे त्या रुंदीचीही कटिंग करायची आहे. तुम्ही इथे पाहिलेलं असेल मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे कापड आणि बंद बाजूकडून आपण माप टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने मी कापड व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया.
इथे मी वीस इंच उंची घेतलेली आहे आणि दोन
दोन इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण आपण ज्या नॉड लावणार आहोत लोडला त्यासाठी त्या नॉड ओवण्यासाठी आपल्याला इथं दोन्ही बाजूने दोन पट्ट्या तयार करायच्या आहेत, त्यामुळे मी हे दोन इंच एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं आहे. तर आता हे कटिंग झाल्यानंतर आपण नॉडसाठी कटिंग करून घ्यायचं आहे. तर या दोन नॉड बनवणार आता आपण, त्यासाठी इथे तुम्ही हे जे जे उरलेलं कापड आहे त्यामधूनच नॉड बनवायचे आहे. दोन दोन इंचावरती मी मार्जिन करून घेणार आहे आणि नॉडची जी लांबी आहे ती तुम्ही लोडच्या लांबी एवढीच म्हणजेच अकरा इंच किंवा बारा इंचापर्यंत घेऊ शकता. आता मी डबल फोल्ड केलेलं कापड आहे, त्यामुळे मी इथे जे कापड साईडला उरलेलं होतं त्याच कपड्याच्या नॉड बनवलेले आहेत. तर चला, अशा पद्धतीने नॉडसाठी आणि लोडसाठी हे ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपण शिलाई कशी करायची ते पाहूयात. तर आता इथे मशीनवरती आल्यानंतर सगळ्यात आधी आपण हा जो पार्ट आहे उंचीचा, म्हणजे आपण जो बंद बाजूकडून ठेवलेला होता त्या बाजूकडून अगोदर फिनिशिंगसाठी हे जे साईडचे जे कापड आहे त्याला मी दाब टीप देऊन घेते, कारण इथे धागे निघू शकतात म्हणून. तर या बाजूने आपण दोन पट्ट्या बनवणार आहोत उंचीच्या बाजूकडून. तर हे अशा पद्धतीने अर्धा इंच कापड फोल्ड करून मी दोन्ही बाजूकडे ह्याला टीप मारून घेते. आता हे अशा पद्धतीने ही उंचीची बाजू झाली आहे, म्हणजे जी आपण वीस इंच उंची घेतलेली होती ती उंचीची बाजू, आणि ही जी बाजू आता मी शिलाई मारायला घेतलेली आहे ही झाली नॉडची बाजू. तर आता या बाजूनेही मी अर्धा इंच मार्जिन घेऊन शिलाई मारून घेते आणि याच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही इथे कॉटनचं बेडशीट्स वगैरे असतील तर त्यापासूनही लोड बनवू शकता. आता हे इथे मी परत तुम्हाला घडी घालून दाखवते. ज्या बाजूने धागे निघण्याची शक्यता होती मी तिथे टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि ही जी उंचीची बाजू ज्या बाजूकडून आपण नॉट लावणार होतो त्या बाजूकडून मी इथे नॉटसाठी दोन पट्ट्या बनवून घेणार आहे, दोन्ही बाजूने दोन. तर हे पहा अशा पद्धतीने जवळजवळ एक इंचाचं मार्जिन असलेलं कापड मी फोल्ड केलेलं आहे. दुसऱ्या बाजूनही सेम याच पद्धतीने एक इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला नॉड ओवण्यासाठी ही जी पट्टी आहे ही तयार होईल. हे पहा अशा पद्धतीने शिलाई मारून झाल्यानंतर आता खालचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे उंचीचा, आणि जिथे आपण नॉड्स ठेवलेली आहे नॉड ओवण्यासाठी तिथे मात्र शिलाई मारायची नाही, तिथून खाली अर्धा इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करायचे आणि मग ही जी अर्धा इंच मार्जिनवरतीच शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या टोकालाही त्याच पद्धतीने जिथं नॉड आपण जोडणार आहोत, पट्टी दुमडली आहे तिथपर्यंत शिलाई मारायची आहे आणि दोन्ही बाजू ओपन ठेवायच्या आहेत. आता ही बाजू आणि ही बाजू ओपन झाली की अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे आणि ही सुईची बाजू झाली आता लोडची. तर आता लोड बनवून झाल्यानंतर आपण इथे त्यासाठी नॉट बनवणार आहोत. आपण दोन इंचाची जी पट्टी घेतलेली होती तिला बरोबर अशा पद्धतीने मधी एक दोनदा फोल्ड करायचा आहे आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून दोन्ही या नॉड बनवून घ्यायच्या आहेत.
इथे पहा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित नॉट बनवून घेते. आता या नॉट बनवून झालेल्या आहेत, तिला आपण ओवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे सेफ्टी पिन घेतलेले आहे. आता या सेफ्टी पिनमध्ये ही नॉट ओवून घ्यायची आहे व्यवस्थित आणि मग हे जे आपण एक इंचाचं मार्जिन घेऊन पट्टी बनवली होती नॉटसाठी तिथेही जोडून घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने पूर्ण ओवून घ्यायचं आहे. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे काढून घ्यायचं आहे. आता इथे सेफ्टी पिन काढून घ्यायची आहे आणि इथे व्यवस्थित व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायचे आहे. व्यवस्थित बरोबर सेंटरला घ्यायचं आहे आणि ही नॉड आहे ही व्यवस्थित हिला गाठ मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि अजून पुन्हा एक डबल गाठ मारायची आहे आणि जे नॉडचं जे कापड आहे ते आतमध्ये ओवून घ्यायचं आहे, म्हणजे हे बाहेर दिसणार नाही. म्हणजे ही असेल आपली बंद बाजू, ही आपल्याला ओपन करण्याची गरज नाही. आता दुसऱ्या बाजूने आपण जो लोड बनवून ठेवलेला आहे, ज्यासाठी आपण हे कव्हर बनवलेलं आहे, ते लोड मी यामध्ये टाकणार आहे. तर या पद्धतीने ही लोड मी यामध्ये टाकते. हे अशा पद्धतीने हे लोड व्यवस्थित यामध्ये टाकलं की ही जी ही बाजू आहे हिला पण परत सेफ्टी पिनच्या मदतीने नॉड ओवून घ्यायचे आहे आणि हिला पण व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. आता इथे नॉड वळताना थोडासा अवघड जाईल, पण तरीसुद्धा काही नाही, थोडंसं अशा पद्धतीने ॲडजस्ट करून ही नॉड व्यवस्थित ओवून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूकडून सेफ्टी पिन आली की नॉड ओढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित नॉडला गाठ मारून हे व्यवस्थित ॲडजस्ट करून हिलाही गाठ मारायची. आता ज्यावेळेस आपल्याला लोड वाटेल की हा कवर थोडासा खराब झालेला आहे, तर तुम्ही इझिली हा ओपन करून वॉश करून लोडला बसवू शकता. म्हणजेच आपल्याला पूर्ण लोडमधले कापड बाहेर घेण्याची किंवा कापूस बाहेर घेण्याची गरज नाही. अशा पद्धतीने सुंदर असा लोड बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर लोड बनवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.